बिग बॉस मराठीच्या घरात आज खूप मोठा राडा झालेला पाहायला मिळाला. पॅडीने लिव्हिंग रूम आवरत असताना निक्कीच्या वस्तूंना हात लावल्यामुळे घरात मोठा तमाशा झालेला पाहायला मिळाला. पॅडीने निक्कीला तिच्या वस्तू जागच्या जागी ठेवायला सांगितल्या असूनसुद्धा निक्कीने उचलल्या नाही. त्यामुळे पॅडीने तिच्या सामानाचं कंटेनर सरकवत असताना निक्कीने बेडरूममध्ये जाऊन सगळ्यांचं सामान अस्तव्यस्त केलं. त्यावरून झाला मोठा वाद आणि या गोंगाटामध्ये योगिता रडू लागली. त्यानंतर बिग बॉसने योगिताला कन्फेशन रूममध्ये बोलून तिच्यासोबत संवाद साधला. तेव्हा योगिता देखील बोलली, तुम्ही आणि रितेश सरांनी सांगितल्याप्रमाणे मी स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करते, पण आता मला सहन होत नाही आहे या घरात राहणं. तेव्हा बिग बॉस सांगतात, योगिता, तुम्हाला या खेळाचे नियम आणि अटी दोन्ही मान्य होत्या. तेव्हा बिग बॉसचा हा खेळ तुम्हाला माहीत होतं आणि इथे कसं खेळतात हे देखील माहीत होतं, तर तुम्ही इतक्या लवकर हार मानाल असं वाटलं नाही. तेव्हा आता येत्या आठवड्यात योगिता घराबाहेर जाईल का? काय वाटतं तुम्हाला? योगिता घरात टिकून राहायला पाहिजे की घरातून जायला पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.